पाहू शकता बरेचसे आपल्याला फूड स्टॉल पाहायला मिळणार आहेत.
घ्या नाशिक घ्या, टेस्ट करा.
कसे आहेत दादा हे?
शंभर रुपये पावशेर.
अ, सगळे शंभर रुपये आहेत का?
हो, शंभर सर्व.
अरे वा, कुठले आहेत हे?
नाशिक.
नाशिकचे आहेत. घरगुती मसाले आणि पापड फेण्या वगैरे आपल्याला पाहायला मिळतील. हळद सुद्धा घरगुती आहे ना ताई?
हां, मालवणी मसाला आहे, नंतर काश्मीरी तिखट आहे, आगरी मसाला आहे, नंतर फिश मसाला आहे, गोडा मसाला आहे, नंतर गरम मसाला आहे, शेंगदाण्याची चटणी आहे सोलापूरची फेमस, नंतर कांदा लसूण मसाला आहे, नंतर बेडगी मिरची हिची पावडर आहे, धना जिरा धनाची पावडर आहे आणि ही जिराची पावडर आहे, लोणचा मसाला आहे.
अ, मालवणी मसाला आहे एकशे पंचवीस. अरे वा, अच्छा. हम्म. बेडगे मिरची. अच्छा. खरवसचे प्रकार पाहायला मिळतील. गुळाचा आणि साखरेचा पण खरवस आहे ना?
हा साखरेचा, हा गुळाचा.
वनस्पतींचा सुद्धा स्टॉल आहे इथे. पुढच्या स्टॉलवर कोंबडी वडे आणि वेगवेगळ्या प्रकारचे पीठ आहेत. नाचणी पीठ आहे, अ, कचोरी आहे, शंकरपाळ्या पाहायला मिळतील आपल्याला. इथे ज्वेलरीचा स्टॉल सुद्धा पाहायला भेटेल आपल्याला. आणि इथे आलात तर पुढे सगळे कोकणी मेवे आहेत आपले.
हो.
तर बरंच काय काय आहे. अ,
खाजं खाजं आगळ ओलं.
खाजा पण आहे आणि अ, हे पण आहे ना, कोकम सरबत वगैरे, लाडू वगैरे, पापड फेण्या वगैरे यांचा स्टॉल लागलेला आहे.
हो.
हो हो
मिरच्या सुद्धा आहेत तळण्यासाठी. काय ताई पॅकेट हे?
साठला.
साठला आहे का? आणि हे चिप्सचं पॅकेट आहे.
ते पण साठला.
आणि चकली कशी आहे?
शंभरला मॅडम. भाजणीची चकली टेस्ट करून बघा.
भाजणीची चकली आहे. त्या प्रकारची पिठं पाहायला मिळतील आपल्याला.
विटा आहेत, सगळ्या प्रकारचे मसाले आहेत, पापड आहेत,
हळद वगैरे, अ, बेडगी मसाला, मालवणी मसाला वगैरे,
हे चहाचा मसाला आहे, बिर्याणी मसाला, मटन मसाला आहे.
गृहोपयोग आहे.
आमचा मिरागृह उद्योग आहे.
अच्छा अच्छा, पाहू शकता.
पण आम्ही चिपळूणवरून आलेलो आहोत.
अच्छा, चिपळूणचे का?
हा हा चिपळूणच्या महिला बचत गटातले हा कोकणी मेवा मेवे आहेत सगळे.
हो, सगळे कोकणी मेवे आहेत आपले. बरोबर. कढीपत्त्याची चटणी वगैरे, तिळकुट आहे, बरंच काय काय पाहायला मिळणार आपल्याला मंडळी.
कढीपत्त्याची चटणी आहे, तिळकुट आहे.
ते ड्रेस मटेरियल सुद्धा आहे आणि साड्यांचा स्टॉल सुद्धा पाहायला भेटेल आपल्याला. पोहे आहे तिथे आणि अ, पापड वगैरे असा इथे स्टॉल आहे. पाहू शकता वेगवेगळ्या प्रकारचे पापड आहेत, लोणची आहेत आणि अ, सुकी मच्छी सुद्धा आहे यांच्याकडे. स्टॉल सुद्धा पाहायला भेटेल आपल्याला. आणि एकशे पन्नास रुपये पॅकेट आहे. लूजमध्ये सुद्धा आहे इथे. हे हँडमेड आपल्याला पाहायला मिळतील. वेगवेगळे असे प्राण्यांचे बनवलेले आहेत. टाकाऊपासून टिकाऊ. अरे वा, हे घरटं सुद्धा पाहू शकता आपण. शोभेच्या वस्तू आहेत त्या पाहायला मिळतील आपल्याला. अ, कोकोपीट आहे ना हे?
हां, हे शंभर रुपये पॅकेट आहे.
कसं आहे पॅकेट आहे?
कोकोपीट नाही आहे, खत आहे.
अच्छा, खत आहे फक्त.
कोकोपीटपासून बनवलेलं आहे.
हां, पोलपाट लाटणं वगैरे पण आहे इथे. आणि अ, पापड आहेत वेगवेगळ्या प्रकारचे.
एवढं पापड वगैरे टेस्ट करा जळगाव.
ती खेळणी आपल्याला पाहायला मिळतील.
स्वामींचं सुद्धा आहे आणि बरंच काय काय पाहायला मिळतंय आपल्याला. खूप सुंदर अशी खेळणी आहे, खूप छान आहे. रोस्टेड आहे. चकलीचे हे कसं आहे चकलीचं पॅकेट? चप्पलचं स्टॉल सुद्धा आहे
आई, तुम्ही घाला चप्पल, खूप चांगली आहे, तुम्ही वापरा. आता तुम्ही वापरता.
आणि मेवे तिथे पाहायला मिळणार आहे, पोळी पीठ वगैरे आणि अ, कोकम सरबत पण आहे तिथे.
इथे तुम्ही असे जवळजवळ लावू शकता, नाही तर माझ्या व्हेरायटी भरपूर आहेत ताई.
भांड्यांचा स्टॉल सुद्धा इथे.
अशी बिडाची काईल पण आहे. हे लोखंडाचं वो फ्राय पॅन ना लोखंडाचं आहे. हे ऑमलेटसाठी, व्हेजिटेबलसाठी, फिश फ्रायसाठी वापरा.
पापड आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे इथे पाहायला मिळतील. बरेचसे तेच स्टॉल आहेत आणि अ, पाहू शकता ते सगळे हा गिफ्ट देऊ शकतो असे पण आहेत. अ, सोप आहेत, अगरबत्ती वगैरे आहे. महाराजांची मूर्ती सुद्धा आहे इथे आणि अगरबत्त्या पाहायला मिळतील आपल्याला.
तो तीनशे वाला आहे.
आणि वरचा कसं आहे?
अडीचशे.
आणि ते कसे आहेत ताई सेट? हा स्वामींचा.
हे दो दोन हजार, बारा इंच, अठरा इंच तीन हजार.
अच्छा, साईजनुसार वेगवेगळी प्राइस आहे.
हा, हे साडेसातशे वाले, साडेसातशे वाले.
अच्छा, लहान साईजमध्ये. खूप छान अशी गर्दी पाहायला मिळते, प्रचंड गर्दी झालेली आहे.